नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे भारतीय जनता पक्षाने अजून एका माजी आमदारावरती दबाव आणून गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन, जेलमध्ये टाकण्याची धमकी देऊन एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करायला लावला. त्यांचं नाव म्हणजे रवींद्र धंगेकर. Who is Dhangekar ही हा डायलॉग फार मोठा असा गाजला होता त्या काळामध्ये. तर तेच रवींद्र धंगेकर यांनी अक्षरशः चौकशीला घाबरून काँग्रेस पक्षातून पळ काढला. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. धंगेकर म्हणजे शिवसेना, पुन्हा मनसे, पुन्हा काँग्रेस आणि पुन्हा एकनाथ शिंदेची शिवसेना, अशा चार पक्षांमध्ये रवींद्र धंगेकर यांनी काम केलंय. रवींद्र धंगेकर हे हे एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते नगरसेवक, आमदार अशी रवींद्र धंगेकर यांची ओळख निर्माण झालेली आहे. रवींद्र धंगेकर यांचा आक्रमकपणा, बोलण्याची स्टाईल ही चर्चेचा विषय आहे. परंतु काही लोकांना असं वाटत होतं की रवींद्र धंगेकर म्हणजे वाघ आहे, परंतु वाघाचं मांजर कधी झालं हे लोकांना कळालंच नाही. म्हणजे प्रॉपर्टीचा जो वाद असतो, प्रॉपर्टी जी असते माणसाला एवढं घायाळ करून सोडते की त्याच्यामध्ये माणसाला काहीही ऍडजस्टमेंट करावं लागतं. तसंच रवींद्र धंगेकर यांनी पाठीमागच्या काळामध्ये एक पुण्यातली प्रॉपर्टी घेतलेली आहे. तसंच कात्रज या ठिकाणी एक त्यांची प्रॉपर्टी आहे. ह्या दोन्ही प्रॉपर्ट्या लिटिगेशनमध्ये आहेत, वादामध्ये सापडल्या आहेत. जसं रवींद्र वायकर हे मुंबईचे, त्यांना जसं एकनाथ शिंदे गटानं ब्लॅकमेल केलं, म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीचा वाद, त्यांना ईडीचं नोटीस आलं, सीबीआयचं नोटीस आलं, त्यांच्यावरती दबाव आणला आणि त्यांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करायला भाग पडलं. तसंच काहीसं उदाहरण रवींद्र धंगेकर यांचं झालेलं आहे. रवींद्र धंगेकर हे विधानसभेला उभे असताना म्हणजे गिरीश बापट, हे खासदार झाल्यानंतर तसंच गिरीश बापट यांच्या जागी या ठिकाणी निवडणूक लागली. त्यावेळेस रवींद्र धंगेकर यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली, तर भारतीय जनता पक्षाने हेमंत रासने यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांचा विजय झाला, हेमंत रासने यांचा पराभव झाला. परंतु त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये हेमंत रासने या ठिकाणी विजय झाले आणि रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला. परंतु ज्यावेळेस विधानसभा निवडणूक जिंकली रवींद्र धंगेकर यांनी, त्यावेळेस पासून भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी त्यांच्या तक्रारी करायला सुरुवात केली. त्यांची तक्रार म्हणजे गुन्हे अन्वेषण विभागाकडे तसंच ईडीकडे देखील तक्रार करण्यात आली. रवींद्र धंगेकर यांनी मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी पुण्यामध्येच एक प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. ही प्रॉपर्टी त्यांच्या पत्नीच्या नावाने म्हणजे प्रतिभा धंगेकर यांच्या नावे, तसंच अजून एका ग्रस्त एका महिलेच्या नावे खरेदी केलेली आहे. या ठिकाणी सुसज्ज अशी मोठी इमारतीचं बांधकाम सुरू आहे, परंतु ही जागा वक्फ बोर्डाची आहे, त्यामुळं या जागेवरती बांधकाम करणार करता येणार नाही असं काही जणांचं म्हणणं आहे. त्यातच या जागेबाबत भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी तक्रार केलेली आहे. ही जागा जवळपास एकोणीसशे बत्तीस पासून वक्फ बोर्डाकडे देऊ केलेली आहे. सहासष्ट नंतर या जागेचा कोर्टाने निलाव काढला होता आणि ती एका व्यक्तीला विकली होती. म्हणजे याच्याकडून त्याला, त्याच्याकडून त्याला, त्याच्याकडून त्याला अशी ती रवींद्र धंगेकर यांच्याकडे ही जागा आली. रवींद्र धंगेकर यांची प्रति पत्नी प्रतिभा धंगेकर आणि अजून एका ग्रस्ताने ही जागा घेतली. त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी कात्रज या ठिकाणी असलेली प्रॉपर्टी आणि पुण्यातल्या या प्रॉपर्टीची रवींद्र धंगेकर यांच्या पत्नीची तक्रार केली. त्यानंतर मात्र रवींद्र धंगेकर हे अडचणीत येत राहिले. म्हणजे चौकशीचा ससेमिरा तसंच पोलिसांचे अटकेची टांगती तलवार आपल्या पत्नीवरती येऊ नये म्हणून त्यांनी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला. म्हणजे एकंदरीत रवींद्र धंगेकर यांचा आक्रमक आणि आक्रमकता आपण अनेक प्रकरणामध्ये पाहिलेली आहे. जसं पुण्यामध्ये ड्रग्सचे काही रॅकेट सापडलं होतं, तसंच अनेक काही रॅकेटांमध्ये सगळ्यात आधी प्रतिक्रिया ही रवींद्र धंगेकर यांची असते. परंतु हे प्रकरणे रवींद्र धंगेकर यांच्या पत्नीच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यापासून रवींद्र धंगेकर यांची भूमिका काहीशी मवाळ झाली. त्यानंतर मात्र त्यांनी पक्ष बदल करण्याचं ठरवलं. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क केला. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आमदार असल्या कारणाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आला नाही. त्यानंतर मात्र त्यांनी आता भारतीय जनता पक्ष सोडल्यास राष्ट्रवादीमध्ये देखील प्रवेश करू शकत नाहीत, म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. काल त्यांनी शिंदेची भेट घेऊन शिंदेच्या समवेत पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी असं सांगितलं की जर लोकांची कामं करायची असतील तर सत्तेमध्ये राहणं गरजेचं आहे. परंतु त्याहून दुसरं हे सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मला खूप त्रास दिलेला आहे, तसंच माझ्या पत्नीला जेलमध्ये टाकण्याची देखील त्यांनी तयारी सुरू केली होती. याचाच धाका पकडत <clears throat> Sanjay Raut यांनी देखील धंगेकरांबाबत हेच वक्तव्य केलं की भारतीय जनता पक्षाने यांना अडचणीत आणलं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करायला लावला. परंतु जे आपण याच्या अगोदर पाहिलं की भारतीय जनता पक्षामध्ये लोकांनी कसा प्रवेश केला, अशा त्याच गोष्टी पुन्हा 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 पुढे यायला लागल्यात. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जशी लोकांनी प्रवेश केला तसेच त्यांच्या तक्रारी करून ईडी मागे लावून ईडी चौकशी सुरू करून त्यांना भारतीय जनता मध्ये पक्षामध्ये प्रवेश करायला लावला. काही जणांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करायला लावला. तेच चक्र आता पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू झालंय असं एकंदरीत म्हणता येईल. परंतु नेता जरी फोडला तरी मात्र कार्यकर्ता जाग्यालाच असतो हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये काय पुढं होतंय ते देखील आपण बघणार आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन.